आणि या IoT सेन्सरमध्ये काही चा- वेगवेगळे सेन्सर्स आहेत. चार सेन्सर आहे यामध्ये. एक पहिला सेन्सर तर ह्युमिडिटी सेन्सर आहे त्याच्यात.
हं.
दुसरा सेन्सर यामध्ये सॉइल टेम्परेचरचा सेन्सर आहे.
हं.
हा, आणि तिसरा यामध्ये दोन प्रायमरी आणि सेकंडरी मॉइश्चर सेन्सर आहे.
हं.
वरच्या थरातला किती ओलावा आहे आणि खालच्या थरातला किती ओलावा आहे.
म्हणजे कालच्या थरातला म्हणजे किती फुटावर?
किती अं, दहा आणि वीस सेंटीमीटरला.
सेंटीमीटरला.
सेंटीमीटर म्हणजे जवळपास एक सहा सहा इंच, आठ इंच आणि सहा इंच.
अच्छा, आठ सेंटीमीटर, आ- आठ इंच, सहा इंच, बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येक झाडाला निघते की फक्त इथल्याच ठिकाणी?
हा.
एकाच झाडाला. हे का लावलं याच्या मागचं कारण असं आहे, एकाच ठिकाणी लावायचं पूर्ण शेतामध्ये.
हे एकाच ठिकाणचं निघाल नाही, ओलावा तो एकाच ठिकाणचा येते की पूर्ण प्रत्येक झाडाचा आहे?
हा झाला डेटा त्याला सॅटेलाइटला एआयचा डेटा झाला. आपल्याकडे दोन टेक्नॉलॉजी आहे, IoT आणि एक सॅटेलाइट.
आकाश काढलेले.
हा डेटा सॅटेलाइटला पाठवतो. सॅटेलाइट रेडार सिस्टमनी आणि ह्या टेक्नॉलॉजीचा गॅदर करून एक डेटा देतो आपल्याला.
बरोबर. बरोबर.
तो तुम्हाला कसा दिसतो तो पण दाखवतो.
ठीक आहे, ठीक आहे. हो.
पर एकरच्या आहेत, दीड ते दोन एकरला एक पाहिजे.
येस, दोन एकरला एक लावायचं.
आणि पण एका झाडाला पाणी नाही भेटलं समजा, ड्रीपच बंद असलं तर मग हा ओलावा कसा जातो?
तर सॅटेलाइट पण आपल्याला माहिती सांगते. हे कशासाठी ठेवलंय आपण, याच्या मागची दोन तीन कारण आहेत.
दोन एकरला एक.
एक ह्युमिडिटी झाला, दुसरं सॉइल टेम्परेचर हे पण गरजेचं आहे, आणि तिसरं सॉइल मॉइश्चर.
हम्म. टेम्परेचर बरोबर.
हे का तर कोणत्याही गोष्टीला एक स्टडी करायला काहीतरी पॅरामीटर लागतं आणि पॅरामीटर तुम्हाला द्या- देणं गरजेचं आहे. मी का तुम्हाला एका एकरसाठी सांगितलं, कारण मिनिमम शेतकऱ्याची एक एकरसाठी लॅटरल एकसारखी असतेच आणि त्या जागेवर ही पद्धतशीर वर्क होतं तुमचं.
अच्छा.
जर लॅटरल नसेल तर फक्त फ्लड इरिगेशन तुम्ही सुद्धा हे वापरू शकता, कारण पाणी देत असताना नु- नुसतं तुम्ही एका झाडाला देणार नाही, पूर्ण बागेला पाणी देणार आहे.
हम्म.
मग जे म- तुमचं इथलं रिडिंग आहे ते रिडिंग तिथलं पण असणार. बरं, हे तर झालं एक पॅरामीटर. सेकंड पॅरामीटर आहे रडार. रडार जो आहे सॅटेलाइटला कनेक्ट. ज्यावेळेस सॅटेलाइट फोटो घेतो त्यावेळेस रडार सिस्टमनी रडार सोडतो आणि रडार सोडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रिफ्लेक्शनच्या माध्यमातून हे समजतं की या ठिकाणी किती मॉइश्चर आहे. जे मॉइश्चर काउंट पिकाच्या रूटसाठी हेल्दी आहे आणि तेवढंच मॉइश्चर आपण जर मेंटेन केलं तर आपल्या जमिनीमधल्या प्रायमरी आणि सेकंडरी रूट्स जे आहेत ते ऍक्टिव्ह राहतात. जसं की या ठिकाणी बघितलं तर दोन आपण मुळे जर पकडला, एक मुख्य म- मुळे आणि दुसरे दुय्यम मुळे, केसाळ मुळे ज्याला आपण म्हणतो.
नाही, सध्या करतील आहे, त्या प्लॉटला व्हिजिट करत आहे सध्या.
मुख्य मुळी जे काम करते ते नायट्रोजनचं काम करतात, ते झाडाला कंटिन्युअसली नायट्रोजन प्रोव्हाइड करत राहतात.
नंतर लेट झालं जरा. मी आलो की लगेच फोन करतो, अर्धा तुला फोन.
आणि सेकंड मुळी जे असतात त्या केसाळ मुळे असतात, त्या मुळ्या तिथं फॉस्फरस आणि पोटॅशियम द्यायचं काम करतात. तर ह्या ज्या मुळ्या आहे याचं जी लाईफ सायकल आहे ती जवळपास सात दिवसाचं आहे. जमीननुसार ही व्हॅरी पण करते. जमीन हलकी असेल पाणी लवकर संपून जाईल, जमीन भारी असेल तर पाणी पकडून ठेवणार. त्या मुळांना ऍक्टिव्ह राहण्यासाठी पाहिजे पाणी, ओलावा. मग ह्या गोष्टी सगळ्या चेंजेस होत असताना आपल्याला ते मॉइश्चर लेवल तेवढं मेंटेन करायचं असतं. त्यासाठी आपण हे IoT डिव्हाइस बसवतो, जेणेकरून मॉइश्चर प्रायमरी रूट्स मधून आणि सेकंडरी रूट्स मधून किती आहे ती जर ऍक्टिव्ह असेल, ती जर व्यवस्थित मॉइश्चर त्या ठिकाणी असेल तर फॉस्फरस आणि पोटॅशियम कंटिन्युअसली प्लॉट घेत राहतो. फुटीच्या टाइममध्ये हेच खूप गरजेचं आहे. शेतकरी चुकतो कुठं, ज्या वेळेस फूट व्हायची असतात त्यावेळेस जर पाण्याचा आपण गॅप जास्त दिली तर रूट्सचं लाईफ सात दिवसाचं आहे. आपण गॅप देतोय पंधरा दिवसांना, रूट्स ते मरून जातात. नवीन रूट्स डेव्हलप व्हायला परत जेव्हा पाणी मिळतं तेव्हा परत ते सात दिवस घेतात आणि मग परत लाईफ सायकल आपली डिले होते.
डिले होतो.
मग ही गोष्ट वारंवार वारंवार झाल्यामुळे तो सीझन निघून जातो, ती फेवरेबल कंडिशन निघून जाते आणि बहार आपल्याला लेट होतो. बहार लेट झाला की तिकडे नॅचरल एनिमीज जे आहे ते अटॅक करतात त्या गोष्टी आणि त्यामुळे आपला बहार गळतो. म्हणजे हे सगळं एकामेकाला लिंक आहे. एक गोष्ट चुकली तर सगळं चुकतं, एक बरोबर झालं तर सगळं व्यवस्थित होतं. ही याचा उपयोग आहे.
हा.